आज मी घेऊन आली आहे एक झटपट पौष्टिक चविष्ट वन पॉट मील खिचडी, जी बनवायला अतिशय सोपी आहे आणि आरोग्यदायी देखील आहे. जर तुम्ही डाईट करत असाल तर ह्या रेसिपीमध्ये भरपूर फायबर, protein आहेत. झटपट तयार होणारी आणि पचायला अतिशय हलकी, वजन कमी करण्यासाठी अतिशय परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. या रेसिपीमध्ये मी घेतलेला आहे पन्नास ग्रॅम मुगाची डाळ, पन्नास ग्रॅम घेतले मसूर डाळ, स्वच्छ धुवून भिजत टाकलेला आहे. वीस ग्रॅम इतके तांदूळसुद्धा धुवून भिजत टाकलेले आहेत. यामध्ये साधारण पाव किलो इतका मी फ्लॉवर, एक गाजर, एक कांदा, एक टॅमॅटो, अर्धा वाटी हिरवे वाटाणे, दोन टेबलस्पून शेंगदाणे भिजत टाकलेले आहे, सांबार मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि थोडं चिंच इथे मी वापरलेली आहे. अप्रतिम चवीची, झटपट होणारी आणि भरपूर पोषण मूल्यांनी भरलेली अशी ही खिचडी आहे. जर तुम्ही डाईट करत असाल तर ही खिचडी नक्की बनवून बघा. आता ही आपण इन्स्टंट कुकरमध्ये बनवत आहोत. एक टेबलस्पून इतकंच मी यामध्ये तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग याची खमंग आपल्याला फोडणी करायची आहे. यामध्ये कांदा आणि कढीपत्ता टाकून मी परतून घेतलेला आहे. या रेसिपीमध्ये मी फ्लॉवर, गाजर, मटार वापरलेले होते, पण तुम्ही यामध्ये कुठल्याही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात. मी खूप वेळा हीच खिचडी भरपूर मेथी, पालक टाकूनसुद्धा करते, तशीसुद्धा ही खिचडी अप्रतिम होते. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये टॅमॅटो घालूया. या रेसिपीमध्ये मी चिंच वापरली होती, त्यामुळे टॅमॅटोचं प्रमाण थोडं कमी ठेवलं होतं. पण समजा चिंच तुम्हाला आवडत नसेल तर थोडं टॅमॅटोचं प्रमाण थोडं जास्त ठेवा, अप्रतिम लागतं. आता भिजलेले शेंगदाणे, भरपूर भाज्या यासुद्धा आपल्याला खमंग परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये चवीप्रमाणे मी लाल मिरची पावडर, हळद आणि दोन टेबलस्पून भरून होममेड सांबार मसाला घातला होता. सांबार मसाल्याची रेसिपी याआधी मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केली आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, ती नक्की चेक करा. छानपैकी भाज्या परतून झाल्यानंतर ज्या डाळी आपण भिजत टाकल्या होत्या त्यातलं पाणी फेकून द्यायचं आहे आणि त्यासुद्धा आपल्याला खमंग परतून घ्यायच्या आहेत. जर डाळी छान परतून घेतल्या ना तर खूप छान खिचडीला टेस्ट येते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. भाज्या आणि डाळी यांचे ट्रिपल मी इथे पाणी घातलेलं आहे, म्हणजे तीन वाट्या इतकं मी पाणी गरम करून घातलेलं आहे. पाणी जास्त याकरता घातलेलं आहे कारण खिचडी आहे, जर मऊ लुसलुशीत खिचडी असेल ना तर खायला खूप छान लागते. पण समजा तुम्हाला इतकी मऊ पातळ खिचडी नको असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं कमी केलं तरीसुद्धा चालेल. तांदूळ छान परतून झाल्यानंतर यामध्ये गरम उकळतं पाणी घालायचं आहे. समजा तुम्ही उकळतं पाणी नाही घातलं तर पाण्याला उकळी आल्यानंतरच कुकर बंद करा, म्हणजे खिचडी खूप छान मऊसूत होते.
आता जसं मी आत्ताच सांगितलं, मी तीन वाट्या इतकं पाणी घातलं होतं, म्हणजे माझ्या जितक्या भाज्या आणि डाळी आणि तांदूळ होते त्याच्या तीन पट इतकं मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. छानपैकी उकळी आल्यानंतर यामध्ये चिंच टाकलेली आहे आणि मध्यम आचेवरती कुकरला मी चार ते पाच शिट्ट्या दिलेल्या आहेत. माझ्या कुकरला शिट्ट्या व्हायला वेळ लागतो, पण समजा तुमच्या कुकरमध्ये झटापट म्हणजे एका पाठोपाठ एक शिट्ट्या होत असतील तर साधारणतः सहा ते सात शिट्ट्या द्या, कारण खिचडी ही मऊसूत शिजली ना तर चवीला अजून छान भन्नाट लागते. जर तुम्हाला आमचा मराठी यूट्यूब चॅनल खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अप्रतिम चवीची आणि जर तुम्ही डाईट करत असाल तर झटपट होणारी अशी ही प्रोटीनयुक्त आपली खिचडी तयार झालेली आहे. या पूर्ण खिचडीमध्ये छत्तीस ग्रॅम इतके protein आहे आणि calories आहेत याच्यामध्ये फक्त सहाशे चाळीस ग्रॅम. जर तुम्ही डाईट करत असाल तर ही खिचडी अप्रतिम, झटपट आणि तुमच्या आरोग्यासाठी अतिशय चांगली आहे. या पूर्ण रेसिपीपासून साधारणपणे दोन जणं पोटभर खिचडी खातील इतकी खिचडी तयार होते. खूप जण याबरोबर पापडसुद्धा खातात, पण जसं मी आत्ताच सांगितलं डाईटमध्ये पापड नाही खाल्ला तर जास्त चांगलं आहे. बरोबरीने भरपूर सलाड घेतलेला आहे, मी दहीसुद्धा घेतलं होतं आणि वरती परत एक चमचा इतकं मी तूप घातले. अप्रतिम चवीची अशी आपली ही आजची आरोग्यदायी खिचडी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. हेल्दी खिचडी आपली तयार झाली आहे.